अखेर सोन्याचं गुपित उघडकीस आलं. संपूर्ण देशात खळबळ उडाली जेव्हा सोन्याचा खरा भाव जाहीर झाला. सोन्याच्या भावाच्या बाबतीत जे सत्य दाबून ठेवलं होतं ते सत्य आज पहिल्यांदा उघड झालं. सोन्याचा जो भाव वाढला होता तो खरंच वाढला होता का? त्याच्या मागे काही लपवलं जात होतं? सगळं रहस्य आज पहिल्यांदा उघड झालं. गेल्या गेल्या एक वर्षापासून सोन्याचे भाव दररोज वाढत होते. लोकांना वाटत होतं मागणी वाढली असेल म्हणून कदाचित भाव वाढत असतील, तर काहींना वाटत होतं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत काहीतरी हालचाली होत आहेत, डॉलर वाढला आहे, जगात वाद सुरू आहे, त्याच्यामुळे वाढत असतील. पण खरं कारण लपवलं होतं, कारण की आजपर्यंत जो भाव सोन्याचा होता तो भलताच निघालाय. खरा भाव वेगळाच आहे. आज सकाळी ज्यावेळेस बाजार सुरू झाला होता तेव्हा प्रत्येकाला वाटत होतं की कालच्या सारखा आजचं सोनं परत वाढेल आणि प्रत्येकजण त्याच्यावर चर्चा करेल की पहा किती वाढले सोनं, आता सोनं काय गरिबाला घेण्यासारखं राहिलं नाही, अशी चर्चा करतील असं वाटलं होतं. पण अचानक एक अशी धक्कादायक गुपित माहिती उघड झाली ज्याचा विचार कोणी केला नव्हता. ही बातमी जेव्हा बाजारपेठेत आली तेव्हा सकाळी जे जाहीर झालेली भाव होते सगळ्यात आधी ते भाव कॅन्सल झाले, ते भाव रद्द करण्यात आले आणि नवीन खरे भाव जाहीर करण्यात आले आणि खऱ्या भावानुसारच खरेदी विक्री होणार. खरं तर सरकारने एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये केली आहे. गेल्या वर्षभरापासून सोन्याचे बाजार कंट्रोलच्या बाहेर गेली होती आणि म्हणूनच सरकारने एक गुपित पडताळणी केली. ती अशी पडताळणी होती की ज्याच्यामध्ये शोधण्यात आलं की सोन्याचे भाव नेमकं का वाढत आहेत. जर आपण पाच वर्षांपूर्वी बघितलं तर इतक्या पटापट सोन्याचे भाव कधीच वाढत नव्हते आणि चांदीने तर गेल्या दोनशे वर्षात घेतला नव्हता इतका वेग घेतला होता. मग खरंच हा कृत्रिम फुगवटा होता की खरंच बाजारात मागणी वाढली होती, हे शोधण्यासाठी सरकारने अतिशय शांततेत आणि गुप्तिकपणे पडताळणी केली होती. आणि ह्या पडताळणीमध्ये अशा काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या आणि ज्यामुळे सोने चांदीचे भावच बदलले. आता सोने चांदीचे भाव पूर्वीसारखे राहिले नाही. लोक अतिशय आता ही भाव ऐकून आश्चर्यचकित होणार आहेत, कारण की जे विक्रेते आहे, सोने चांदीचे विक्री करणारे जे विक्रेते लोक आहेत ते देखील हा भाव पाहून अक्षरशः यांचा देखील भरोसा बसत नाहीये. पण अखेर सरकारने ते गुपित जाहीर करून टाकलं. हे गुपित असं आहे की ज्याच्यामुळे आता भारतीय बाजारपेठेत सोनं खऱ्या भावाने विकले जाणार आहे. खरंच आता जे लोकांना सोनं खरेदी करायचं होतं त्यांच्यासाठी खरंच ही अतिशय महत्त्वाची घडामोडी म्हणावं लागेल. बाजार स्वतःच भाव ठरवत असतो. बाजार मागणी आणि पुरवठ्यावरून भाव ठरवतो. लग्नसराई आली की भाव वाढतो हे लोकांना माहिती होतं, पण गेल्या वर्षभरात काहीच नव्हतं. कधी कधी तर कसलाच मागणी नसायची तरीसुद्धा सोनं कसं काय वाढायचं? तर या मागचं कारण आणि खरा भाव हे सगळं गुपित आज पहिल्यांदा उघड झालं आहे. आता ज्या लोकांना सोनं खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी आता नवीन भाव सरकारने जाहीर केलेला आहे. आज सकाळचा जो भाव होता तो कॅन्सल झालेला आहे. आता नवीन भाव लागू होणार आहे. त्यामुळे तो नवीन भाव काय असणार आहे, गुपित धक्कादायक बातमी काय समोर आली, आजचा सोन्याचा खरा भाव अठरा कॅरेट, चोवीस कॅरेट आणि बावीस कॅरेटचा पहा. खरा भाव सांगतोय, खरा जो बाजारामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल तो नाही, तर हा खरा भाव तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे.
हा व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात सुरुवातीला अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचा खरा ओरिजिनल भाव काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. हा भाव कमी आहे की जास्त आहे, या भावाला तुम्ही खरेदी करायला पाहिजे का, हे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, एकतीस मार्चपर्यंत सोने चांदीच्या बाबतीत कशा पद्धतीने हालचाल होणार, काय सरकारने नवनवीन धोरणं लागू केलं, सगळी सविस्तर माहिती देणार आहे. पहा, सोने चांदीच्या बाबतीत अतिशय महत्त्वाची माहिती देणारा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बंद करण्याची चूक करू नका, कारण की तुम्ही दुसरा कुठलाही व्हिडिओ पाहायला गेले तर तुम्हाला सगळे खोटे वायफाय भाव पाहायला मिळतील, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला खरे आणि जे दाबलेले भाव होते ते आज तुम्हाला सांगायला पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी आपण सोन्याचे आजचे खरे भाव काय आहेत, खरे म्हणजे शंभर टक्के ओरिजिनल भाव काय आहेत त्यांनी आपण सुरुवात करणार आहोत. त्यानंतर दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा जो आजच्या भावापेक्षा महत्त्वाचा आहे तो म्हणजे सरकारने काय गुपित पडताळणी केली आणि त्या पडताळणीवरून काय नवा निर्णय घेतला की ज्यामुळे एकतीस मार्चपर्यंत सोने चांदीचे भाव कसे फिरणार याचीच पत्रकाद्वारे माहिती दिली. ती माहिती काय आहे ही तुम्ही समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला आज सोनं खरेदी करायचं आहे, उद्या करायचं आहे की कधी करायचं हे तुम्हाला शंभर टक्के समजेल. तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे की काय करायचं आहे, तुम्ही नेमकं काय करायचं, तुम्ही सोनं खरेदी करायचं की थांबायचं, सगळी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पुढील दोन मिनिटात तुम्हाला सोन्याच्या बाबतीतली अशी गुपित माहिती सांगितली जाणार आहे की जी तुम्हाला आयुष्यात कोणी सांगणार नाही, जी माहिती लपवलेली होती. त्यामुळे ग्राहकांची प्रचंड लूट झालेली आहे, प्रचंड फसवणुकीचा प्रकार झालेला आहे, पण सरकारने गुपित पडताळणी केली आणि अखेर सोन्याचा खरा भाव जो आहे तो जाहीर करून टाकला. तर तुम्हाला सोने चांदीच्या खरेदीत फायदा मिळवायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय बंद करू नका. सगळ्यात आधी आपण भावांनी सुरुवात करतो आहोत, त्यानंतर गुपित माहिती काय आली आणि कशा पद्धतीने हे सगळं फिरणार आहे सगळं सविस्तर सांगतोय. पहा, सगळ्यात आधी आपण सुरुवात करणार आहोत चांदीच्या भावाने. आता चांदीचा भाव किती रुपयाने कमी जास्त झालाय, चांदीचा भाव जो आहे म्हणजे आधी आपण मार्केटचा रेट पाहणार आहोत. मार्केटचा रेट, सोन्याचा चांदीचा बाजार खरा भाव काय आहे हे तुम्हाला सांगणार आहे. खरा भाव हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, नुसते दररोज तुम्ही मार्केटला, टीव्हीला, पेपरला न्यूज पाहता तर ते खोटे आहे. खोटे भाव आणि खरे भाव याच्यामधला जो फरक आहे तो तुम्हाला समजून घेण्यासाठी एक अतिशय महत्त्वाची टीप तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. ही टीप जर तुम्ही लक्षात ठेवली तर तुमचा सोनं खरेदीमध्ये कधीच नुकसान होणार नाही.
आता सगळ्यात आधी आपण चांदीचे मार्केटचे रेट काय आहेत ते आपण पाहणार आहोत. चांदीमध्ये कशा पद्धतीने आज उतार चढाव झाला, त्यानंतर अठरा कॅरेट सोन्याचे, बावीस कॅरेटचे, चोवीस कॅरेटचे पाहणार आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला सांगणार आहे की खरे भाव नेमकं काय आहेत, खरे भाव कशा पद्धतीने जाहीर झालेले आहेत, खरे भाव कुठे मिळणार आहेत, खरे भाव कसे ओळखायचे, खोट्या भावाला खरेदी करायची की नाही करायची, सगळं सविस्तर पुढे तुम्हाला सांगतोय. पहा, आता तुम्हाला आपण चांदीने जर सुरुवात करायला गेलं, चांदीचा दर जर तुम्ही आजचा बघितला, जो आजचा मार्केटमधला दर आहे, खरे भाव तुम्हाला पुढे समजतील, पण मार्केटचे भाव लक्षात घ्या, जे भाव कॅन्सल होऊन झालेले आहेत, नवे भाव जे खरे भावान आहेत ते पुढे आहेत. बघा, आता आजचा चांदीचा जो दर आहे तर तो दोनशे त्र्याऐंशी रुपये आहे. दोनशे त्र्याऐंशी रुपये प्रति ग्रॅम आहेत. म्हणजेच एका तोळ्याचा जो जर आपण दर बघितला चांदीचा तर तो दोन हजार आठशे तीस रुपये आहे. एक किलो चांदी जर तुम्ही घ्यायला गेले तर दोन लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचं तुम्हाला एक किलो चांदी मिळणार आहे.
आता हा झाला चांदीचा आजचा रेट. आता चांदी काल होती दोनशे पंच्याऐंशी रुपये, तर आजमध्ये आणि कारमध्ये मागेमध्ये जवळपास प्रति ग्रॅम दोन रुपये आणि प्रति किलो दोन हजार रुपयांचा घट झालेली दिसली आहे. आता हे खरे भाव आहेत का? तर नाही, खरा भाव तुम्हाला पुढे समजणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुढील तीन महिन्यांमध्ये सोने चांदीची हालचाल कशा पद्धतीने होणार हा देखील महत्त्वाचा मुद्दा आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात बंद करू नका. नुसते आजचे ताजे भाव जर तुम्ही बघितले, तुम्ही येणाऱ्या काळात सोन्याची वाढ कशी होणार, घट होणार की काय हे पहा. जर घट झाली तर तुमचं घेतल्यामुळे तुम्ही म्हणताल की उगाच घेतलं, आणि वाढली तर जर थांबून राहिले तर कदाचित तुम्हाला वाढीव भावांना सोनं घ्यावं लागेल. आता सोन्याच्या मुद्द्याकडे आपण येतोय की अठरा कॅरेट सोन्याचा आजचा भाव काय आहे. अठरा कॅरेटचा मार्केट रेट पाहतोय आपण. अठरा कॅरेट सोन्याचा मार्केटमधला आजचा भाव काय आहे तो पाहिला की आपण खरा भाव काय. आता मार्केटचा भाव आहे, मार्केटचा भाव आणि खरा भाव याच्यामध्ये फरक आहे. आता मार्केटचा भाव जर आपण आज बघायला गेलं तर तो आहे दहा हजार नऊशे नव्वद. दहा हजार नऊशे नव्वद हा एका ग्रॅमचा भाव आहे. जर एका तोळ्याचा हिशोब जर केला तर एक लाख नव्वद हजार नऊशे नव्वद रुपये साधारणपणे हा जो आहे तो भाव आपल्याला एका तोळ्याचा बसणार आहे. आता हा झाला अठरा कॅरेट सोन्याचा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये जे दोन हजार सव्वीसची एंडिंगपर्यंत सोन्याचा कसा भाव राहणार आहे, दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याची हालचाल कशी होणार, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, डिसेंबरपर्यंत काय होणार आहे बघा. तीन तज्ज्ञ लोकांनी सांगितले बघा. आता बावीस कॅरेटचे चोवीस कॅरेटचे भाव सांगतोय आहे तो. नंतर पहा सांगितले गेले की सोन्याचा भाव एक अंदाज सांगतोय की तीन लाख पार होऊ शकतो. आता तीन लाख हजार खूप वाटत आहे, पण दुसरा अंदाज सांगतोय की एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयेपर्यंत सोनं हे जाऊ शकतं. तर कदाचित हा थोडा वास्तववादी अंदाज वाटतोय. तर तिसरा अंदाज जो आहे तर तो दोन लाख रुपये प्रति सोन्याचा आहे. आता दोन हजार सव्वीसच्या डिसेंबरपर्यंत सोनं किती जावं यावर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करा. पण आता महत्त्वाचा मुद्दा काय आहे, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटची रेट. आता बावीस कॅरेटचा जर आजचा रेट आपण बघायला गेलं तर तो आहे एक लाख तीस हजार सेहेचाळीस रुपये. आता हा एका ग्रॅमचा रेट आहे. आता हाच जर एका तोळ्याचा हिशोब जर केला तर एक लाख तीस हजार चारशे साठ रुपये हा सोन्याचा जो आहे तो तोळा सोन्याचा बावीस कॅरेटचा रेट आहे. आणि तोच जर चोवीस कॅरेटचा जर आपण हिशोब केला तर तो आहे एक लाख त्रेचाळीस हजार सहाशे रुपये. तर हा जो दर आहे तर हा चोवीस कॅरेटचा आहे. आता हे खरे भाव आहेत का? तर हे खरे भाव म्हणण्यापेक्षा खूप प्रॅक्टिकल भाव नाही, कारण की या भावाला तुम्हाला जर दुकानात तुम्ही गेले तर कुठला दागिना तुम्हाला मिळणार नाही, कारण की तुम्हाला दागिना घडवण्यासाठी त्याच्यामध्ये मजुरी ॲड करावं लागतं, जी मजुरी पंधरा पंधराशे रुपयांपासून अडीच हजार रुपयापर्यंत असू शकते. आणि तीच मजुरी तुम्हाला एका तोळ्यासाठी जवळपास पंधरा हजारापासून पंचवीस हजार होते आणि तीन टक्के जी एस टी देखील तुम्हाला याच्यावर ॲड होत असतो. तर हे सगळं ॲड करून तुम्हाला जरी बावीस कॅरेट सोनारचा एक तोळा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर पंचवीस हजार रुपयांची मजुरी धरलं म्हणजे साधारणपणे एक लाख पस्तीस अधिक पंचवीस म्हणजे जवळपास एक लाख साठ हजार रुपये आणि वरून तुम्हाला साधारणपणे चार हजार रुपयांचं जी एस टी, साधारणपणे एक लाख पासष्ट हजार रुपये प्रति तोळा तुम्हाला आग भेटीला बावीस कॅरेट सोनं हे खऱ्या भावाने पडणार आहे. तर हा व्हिडिओ आपण एज्युकेशनल पर्पजसाठी बनवला होता. तर तुमचं यावर काय मत आहे, तुमच्यामध्ये भाव योग्य आहेत का नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.